NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
आज या ठिकाणी आयशर कंपनीची जी गाडी आहे ती वरती फ्लायओव्हरवरनं पडली आणि त्यातला ड्रायव्हर मृत्युमुखी पडला. मुळात या फ्लायओव्हरचे डिझाईन चुकीचं आहे. अ, प- वाहतूक तर खरं पाच ते दहा गावातून यायला नव्हती पाहिजे आणि ती गावातून येते, त्याच्यामुळं आज या ठिकाणी घटना घडली. सुदैव चांगलं की या ठिकाणी शाळा आहे आणि ती शाळा सुटलेली नव्हती मुलांची, त्याच्यामुळे तो अपघात झाला. फक्त त्यातला फक्त एक ड्रायव्हर दाखवला. मुळात या फ्लायओव्हरचं डिझाईन चुकीचं केलेलं आहे. जागेवर त्याला पूर्ण गोलाकार टर्न घेतलेला आहे, त्याच्यामुळं या घटना घडल्या. ती यापूर्वी या ठिकाणी दोन जण मृत्युमुखी पडलेले आहेत. दोन तीन जण टू व्हीलरवरनं फ्लायओव्हरवरनं खाली पडलेले डायरेक्ट आणि त्यांचा मृत्यू झालेला आहे या ठिकाणी. त्याच्यामुळं प्रा ह्या फ्लायओव्हरचं जो कोणी डिझाईन केली किंवा ज्या कोणी खात्यामध्ये आहे पी डब्ल्यू डीकडे, त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून त्वरित या डिझाईनमध्ये बदल करावा.